नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 5 जून 2024 आणि मित्रो आता रात्रीचे 8 वाजत आलेले आहेत. मित्रो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांसह वादळी पाऊस बघायला मिळाला असून बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळालं आहे. यामध्ये खास करून आपल्याला सोलापूर आहे, सांगली, सातारा आहे, सोबतच कोल्हापूर साईडचा काही भाग आहे, त्यानंतर आपल्याला पुणे आहे, नगर आहे, धाराशिव आहे. या बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळालं आहे. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक 6 जून 2024 उद्याला आपल्या राज्यातील 2 जिल्हे वगळता संपूर्ण राज्याला हवामान खात्याने पावसासाठी येलो अलर्ट दिलेला आहे. म्हणजेच संपूर्ण राज्यामध्ये पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक 6 जून 2024 रोजी आपल्या राज्यातील पालघर, मुंबई हे 2 जिल्हे वगळता संपूर्ण राज्याला हवामान खात्याने पावसासाठी इशारा दिलेला आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्र आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, सोबतच विदर्भ आहे, मराठवाडा आहे, कोकण आहे. या संपूर्ण विभागामध्ये उद्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. काही वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार पश्चिम महाराष्ट्र, कोकण आहे, मध्य महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे आणि पश्चिम विदर्भ आहे या ठिकाणी उद्याला प्रामुख्याने मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून लक्षात येत आहे. तर आता आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. यामध्ये उद्याला आपल्याला प्रामुख्याने पंढरपूर आहे, सोबतच सोलापूर आहे, तुळजापूर आहे, पेठ, बार्शी आहे, लातूर आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला कराड, विटा आहे, सोबतच सातारा आहे, वडूज आहे, चिपळूण, रत्नागिरी आहे. या भागामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच कोडोली, सांगली आहे, राजापूर आहे, सावंतवाडी आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी उद्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर गोरेगाव आहे, सोबतच पुणे आहे, खोपोली, खेड आहे, त्यानंतर जुन्नर, कल्याण डोंबिवली, मुंबई आहे. या भागामध्ये काही ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसत आहे. त्यानंतर बारामती, इंदापूर आहे, करमाळा आहे, सोबतच दौंड, जामखेड आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच अहमदनगर आहे, जुन्नर, खेड आहे, त्यानंतर श्रीरामपूर आहे, पैठण, बीड आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला बघायला मिळू शकते.
त्यानंतर वैजापूर आहे, नाशिक आहे, मनमाड आहे, इगतपुरी, वाडा आहे. या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच मालेगाव आहे, साक्री, धुळे आहे, कन्नड, पाचोरा आहे, जळगाव, शिरपूर आहे, नंदुरबार आहे. या भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर सिल्लोड आहे, चिखली आहे, लोणार, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, पैठण, सोबतच सेलू, माजलगाव आहे. या भागातसुद्धा उद्याला दुपारनंतर मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच आपल्याला खामगाव आहे, अकोला आहे, चिखली आहे. या भागातसुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर वाशिम आहे, पुसद, उमरखेड, हिंगोली आहे, नांदेड आहे, परळी, अहमदपूर आहे, उदगीर, देगलूर आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मध्यम किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र हो, आपल्याला इकडे अमरावती आहे, सोबतच आर्वी, कोंढाळी, नागपूर आहे. या भागातसुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते.